नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. बाभुळगाव तालुका वैजापूर. बाभुळगाव येथील ग्रामस्थांनी गावातील वाढती लोकसंख्या आणि घरांसाठी आवश्यक जागेच्या पार्श्वभूमीवर गावठाण हद्दीतील मर्यादा वाढवून गायरान क्षेत्र उपलब्ध करून द्यावे अशी मागणी ग्रामपंचायतीकडे लेखी अर्जाद्वारे केली आहे. सुमारे सहाशे नागरिक वास्तव्यास असलेल्या बाभुळगाव ग्रामस्थांचं म्हणणं आहे, मागील वीस ते पंचवीस वर्षात लोकसंख्या लक्षणीय वाढली असून गावातील विद्यमान गावठाण हद्द अपुरी पडत आहे. नवीन घर बांधणीसाठी जागेचा तुटवडा भासत असून अनेकांना आपलेच घर गावठाणाबाहेर बांधावे लागत आहेत. परिणामी सध्या शासकीय गायरान जमिनी मोकळ्या करण्याचे आदेश प्रशासनाने दिले असल्यामुळे नागरिक बेघर होण्याच्या भीतीने धास्तावले आहेत. तसेच या नागरिकांना शासकीय सुविधा आणि हक्कापासून वंचित राहावं लागतंय. ग्रामस्थांनी आपल्या अर्जात नमूद केलं आहे की गावच्या हद्दीतील काही गायरान क्षेत्र बाभुळगाव गावाच्या सीमेजवळ असून गावातील लोकसंख्या वाढीमुळे गावठाण विस्ताराच्या दृष्टीने त्या गायरान भागाचा समावेश बाभुळगाव हद्दीत करण्यात यावा अशी विनंती सरपंच अण्णाभाऊ गायकवाड यांच्याकडे करण्यात आली आहे. या सीमा वाढीमुळे ग्रामस्थांना घरांसाठी अधिकृत शासकीय मान्यता मिळेल, तसेच गावात शांतता आणि विकासासाठी सकारात्मक वातावरण तयार होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. ही मागणी ग्रामपंचायतपर्यंत पुढे प्रशासनाकडे पोहोचून आवश्यक त्या उपाययोजना करण्याची विनंती सीमावाढ कृती समितीचे अध्यक्ष श्री अरुण तुपे यांनी केली आहे. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी अनिल कडवे, वैजापूर.
सरपंचासोबत चर्चा झाली सगळी. आता आपल्याला सध्या नाही ग्रामसेवक इथं आपल्याला जो मेन ठराव घेऊन द्यायचा बीडीओला, त्यासाठी आपल्याला नाही ग्रामसेवक. आता चर्चा अशी झाली की आपण सगळ्यांनी जे कागद जमा केले होते, सह्या केल्या होत्या, झेरॉक्स केल्या होत्या, मोबाईल नंबर टाकले होते, आपण ते ग्रामपंचायत निवेदन निवेदन आपण ग्रामपंचायत आता पहिल्या टप्प्यात आपण सगळे वैजापूरला जाऊन काही करू शकत नाही, काहून तर आपल्याला ग्रामसेवक नाही. आता सरपंच आणि सरपंच सोबत एक चार पाच जण आपल्या सगळ्यामधून कोणी चार पाच जण वैजापूरला जातील आज आणि तिथं बीडीओला आपण हे निवेदनही देऊ आणि बीडीओला विनंती करू की आम्हाला ग्रामसेवक नसल्या कारणाने आमचे काम सगळे रखडलेले. मग गायरान अतिक्रमण असेल, गावात झालेलं समजा काही मुरुम टाकला असेल सरपंचांना मागे तिकडे माझ्या मंदिरापायी गट्टू बसले, हे सगळे कामं आपले ग्रामसेवकातून पेंडिंग आहे. आज सरपंच त्यांच्यासोबत एक चार पाच जण जातील, बीडीओ सोबत चर्चा करून नवीन ग्रामसेवकाची मागणी करू. आज उद्या आपल्याला जसं बीडीओ साहेब ग्रामसेवक देतील त्यानंतर सर्व गाव ग्रामपंचायतची बॉडी आणि गावकऱ्याच्या वतीने तो संमतीचा ठराव पास करून मग त्यावेळेस आपण सगळे तो ठराव द्यायला वैजापूर.